तर मित्रांनो, आपण आता थोड्या वेळापूर्वी बघितलं एक सुप्रसिद्ध नंदी आणि मुंबईमध्ये खूप सारं स्वागत आणि त्याला बघण्यासाठी खूप सारी लोकांची गर्दी. आजचा अं, आजची गर्दी म्हणजे खास आपला कडाव केसरी एक मोठं असं मैदान आणि दादा पण जॉईन झाले. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. बापू मोगल.
अं, दादा कुठून आलेत आपण?
नाशिकवरून आलोय, नाशिकमध्ये निफाड तालुका.
ओके, अं, आपला नंदी पण आलाय.
हो.
अं, काय नाव आपल्या नंदीचा?
गुरु.
गुरु. तर अं, दादा गुरुची कामगिरी काय आहे आणि आज अं, आपल्या या कडावच्या मैदानामध्ये आलेत, काय बोलताय?
तर आज गुरुचा पैरा बकासूर सोबत आहे.
शंभर टक्के. आज सोबत सोबत बांधलेलं तेव्हाच असं समजलं की पैरा असणार आहे आणि जस्ट तुमच्याशी बोललो आणि समजलं की मग अं, दादा याच्या अगोदर आपला अं, गुरु मुंबईमध्ये पळालेला आहे का?
पळालेला आहे तीन चार वेळेस.
ओके, मुंबईमध्ये पण अं, कामगिरी आहे ना आपल्या अं, नंदीची.
हो, पळालेला आहे.
तर दादा आपला अं, गुरु म्हणजे एक नामवंत असा नंदी, मग याचं अं, म्हणजे आपले पैरे वगैरे कोणासोबत झाले होते आणि काय कामगिरी होती आपल्या गुरुची?
सर्वात पहिले तो घाटात जेसीबीचा मानकरी भारत केसरी हा मन्या सोबत पळालेला आहे आणि याला पण भारत केसरी हा किताब भेटलेला आहे.
ओके ओके, म्हणजे काय बक्षीस होतं आणि मनेसोबत पैरा वगैरे कसा जुळवून आणलेलं तुम्ही?
तो त्यांचा फोन आलेला होता आम्हाला, त्यावेळेस त्यांनी आमच्याकडे बैल विक विकत मागितला, पण आम्ही विकत नाही म्हटलं, तुम्हाला हाकायला देईल, तर आम्ही त्यांना हाकण्यासाठी दिला.
ओके, आणि मग
जवळेकर, जे जवळेकर कंपनी त्यांना
ओके, आणि दादा तिथे क- काय काय मान मिळवलं होतं आपण?
जेसीबी.
जेसीबीचा मान मिळवला होता. आणि एक नामवंत असा नंदी त्यांच्या गळ्यामध्ये आपल्याला पळवतो, सप्त हिंद केसरी बकासूर झाला, मन्या झाला, जो घाटावरचा राजा म्हणून ओळखला जातो, अशा नंदींच्या सोबत पळायला भेटले.
हो हो हो. घाटामध्ये पण त्याने घाटामध्ये मनाने त्याने रेकॉर्ड ब्रेक केलेले बारा आहे, दहा बारा असे रेकॉर्ड ब्रेक केले, त्यांचीच रेकॉर्ड त्याने तोडलेले.
कशावर? शंभर टक्के शंभर टक्के बरोबर. आणि दादा एवढे सर्व नंदींसोबत आता तुम्ही पळत, म्हणजे तुमचा नंदी पळतोय, कशा प्रकारे तुम्ही अं, स्वतःला म्हणजे एकदम अं, बोलतात ना की एक अं, खूप सारं म्हणजे असं खूप सारं असं मिळवल्यासारखं वाटत असेल तुम्हाला, कारण का आज तुमच्या दावणीला एवढी चांगली लक्ष्मी आहे.
हो. त्याने सर्व आमच्या ग्रुपचं, आमच्या जिल्ह्याचं पूर्ण सर्व नाव केलं आहे आणि आमच्या स्वप्न अपेक्षा सर्व पूर्ण केलेले आहे.
नक्की दादा अशाच तुमच्या अपेक्षा पूर्ण करीत राहील आपला नंदी.
धन्यवाद.
तर दादा आजच्या शर्यतीकडनं तुम्हाला काय अपेक्षा असेल? एक अं, म्हणजे अखंड महाराष्ट्राचा लाडका नंदी जो की बकासूर, सप्त हिंदी केसरी बकासूर, ज्यांनी संपूर्ण घाटावरती आणि मुंबईमध्ये आपली छाप सोडली आहे, त्याच्यासोबत आज पाहिजे काय अपेक्षा असणार आहेत?
हो, अपेक्षा आता चांगलीच आहे. आता शेवट वेळेवर काय होतं ते महत्वाचं असतं.
बरोबर आहे, दोन्ही महादेवाचे नंदी आहेत, आपल्याला हा नाद आहे तो टिकून ठेवायचा आहे. काय बोलतो शेतकऱ्याच्या नादाबद्दल तुम्ही?
हो, शेतकऱ्याच्या नादाबरोबर म्हणजे आमचे वडील आहे, त्यांच्या त्यांना हा नाद आहे आणि त्यांच्यामुळे आम्हाला हा नाद आला.
हम्म
ठीक आहे.
ओके, कधीपासून कधीपासून आहे तुम्हाला हा नाद?
आमचा आम्ही लहानपणापासून, मी पहिलं आर्मीमध्ये होतो, आर्मीत आता रिटायर्ड आहे.
लहानपणापासून. हा,
आता मी भोसला मिलिटरी कॉलेजमध्ये एक ट्रेनिंग ऑफिसर म्हणून आहे आणि तरी पण आम्ही हा पूर्ण जॉब करून आम्ही हे सर्व करतो.
ओके ओके. तर दादा म्हणजे असे बघा, आता तुम्ही आर्मी मध्ये होते, तुम्हाला माहित असेल की या क्षेत्राबद्दल ना कुठे ना कुठेतरी लोक वाईट विचार करत असतात की, पण तुम्ही कशा प्रकारे सांगाल का आपला शेतकऱ्याचा नाद आहे, आपला परंपरा आहे महाराष्ट्राची आणि ती आपण टिकवली पाहिजे?
हो, ही हे आपला महाराष्ट्राचा संस्कार आहे आणि ही परंपरा आहे, ठीक आहे, आणि ही टिकवलीच पाहिजे.
बरोबर, शंभर टक्के.
ठीक आहे. आजकाल काय झालं, टेक्नॉलॉजी वाढली आणि या जनावरांकडे, बैलांकडे कोणी लक्ष देत नाही.
हम्म दादा अशा मुले बघा, आता भले टेक्नॉलॉजी असेल तरी पण आता कुठे ना कुठे ना अं, म्हणजे जनावरांना तेवढी किंमत द्यायला लागली लोक. मधल्या काळामध्ये म्हणजे अं, एवढी जनावरं नव्हती आपल्या शेतकऱ्याकडे, पण आता बघा.
नाही नाही त्या त्यावेळेस बंदीचा काळ होता, त्यावेळेस हे अं, बैल सांभाळणं सोपं अशक्य होतं.
हम्म. हम्म.
अं, गरीब लोकांना बैल सांभाळणं अशक्य होतं.
हम्म.
फक्त जे मोठे लोक तेच सांभाळायचे.
ओके दादा, कधीपासून कधी आल्यात तुम्ही आता?
आज सकाळी साडेनऊ वाजता आलो.
साडेनऊ वाजता आल्यात म्हणजे. आणि राहायची वगैरे सोय तुम्ही इथेच होते का? ग- ओके, घरून आलो.
नाही नाही, घरून आलो.
अ, प्रवास वगैरे एकदम ओके.
व्यवस्थित झाला प्रवास, काही नाही.
आणि तुमच्या सोबत सवंगडे आहेत, काय बोलता त्यांच्याबद्दल?
आमचे आमचे आमचा एक ग्रुप आहे, जय पराजय ग्रुप नाशिकचा.
हम्म. हम्म.
तो गुरु ना- नाशिक एक्सप्रेस गुरु हा त्याच नावाने पळतो.
बरोबर. दादा, पहिल्याच वगैरे नियोजन कसं झालं तुमचं?
बैलाचं नियोजन आमचं तीन दिवसापूर्वी झालेलं होतं, फिक्स होतं ते नियोजन.
असं फिक्स होतं. मग अं, गुरु पब्लिकले पण पब्लिकने पळणार आहे, बरोबर ना?
हो.
तर पब्लिकने पळणार पळायचं दादा, तर मुंबईमध्ये कुठे ना कुठे भीती असते, कारण का अं, अफाट अशी पब्लिक असते. आता तुम्ही फाटी पण बघितली असेल की तिथे म्हणजे खूपच जास्त म्हणजे पब्लिक असतं.
नाही
अशा वेळी आपला गुरु पब्लिक फेस करू शकतो का?
नाही, पब्लिक पब्लिकच पळणारा बैल हा.
शंभर टक्के म्हणजे पब्लिक फाडून अं, पळू शकतो.
दोन्ही बाजूने पळतो.
ओके, म्हणजे दोन्ही खांदी. ओके, पब्लिकने आणि आतून पण पळतो.
हो, दोन्ही बाजूने.
ओके. तर मग दादा, आज अं, एक मोठं मैदान, मानाचं मैदान, आणि काय बोलता मैदानाबद्दल? फाटी वगैरे बघितली का तुम्ही?
मैदान हे अतिशय सुंदर आहे, नियोजन चांगलं आहे, शिस्तबद्ध आहे.
हम्म.
आता शेवट काय होईल ते महत्वाचं.
बरोबर. दादा, खूप सारे शुभेच्छा देईन. तुमचं म्हणजे असं वेळ नाही घेणार, तुम्हाला नियोजन करायचं आहे.
हो, ओके, धन्यवाद.
धन्यवाद दादा. ए, थांब.